ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रविवारी संध्याकाळी नाशिकच्या सातपूर येथील हॉटेल डेमोक्रसी इथे शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश सोहळा हा उत्साही वातावरणात पार पडला. कामगारांची लोकवस्ती म्हणून ओळख असणाऱ्या नवीन नाशिकच्या विजयनगर दत्त चौक भागामधील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र काशीनाथ जाधव यांचा देखील असंख्य मित्र परिवारासमवेत पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यापूर्वी दत्त चौक येथील श्री साईबाबा मंदिरामध्ये विधिवतरित्या श्रीफळ वाढवून जितेंद्र जाधव यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीस सुरुवात केली. यावेळी पुण्याचे माजी नगरसेवक विनोद कदम, सचिन कळासरे, अमर वझरे, राजाभाऊ बोडके, संजय अहिरे, विवेक पाटील आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील अनेक विकास कामंही खुंटली आहेत. कायमच चर्चेमध्ये असणारा पेलिकन पार्कचा प्रकल्प अजूनही मार्गी लागलेला नाहीये. भविष्यामध्ये जनता जनार्दनानं साथ दिलीच तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकू असा विश्वास यावेळी जितेंद्र जाधव यांनी व्यक्त केला.
विचार आहे पुढच्या भविष्य काळात?
भविष्यकाळात असं आहे की आपले साहेबांचं तर धोरण चांगलंच आहे, शिंदे साहेबांचं, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचं तर धोरण चांगलंच आहे. कारण की लाडकी बहीण योजना याच्यामध्ये भरपूर जणांना सवलती भेटलेल्या आहे, त्यांना त्यांचे सगळं काही व्यवस्थित चालू आहे. तर त्या पद्धतीने म्हणजे शिंदे साहेबांचं धोरण चांगलं असल्यामुळं मी त्या पक्षात प्रवेश करत आहे. माझ्या असंख्य भावा मित्रांसोबत, आमच्या आया बहिणी बी परत माझ्याबरोबर सगळ्यांची खंबीर साथ आहे मला. आणि जे बघतोय आमच्या एरियातून तर शक्यतो लोकांना बेरोजगार नाही आहे आणि आपला जो कामगार वर्ग आहे, सिडको हा कामगार वर्ग आहे आपला पूर्णपणे. आणि इथं काय बेरोजगार नसल्यामुळे आता खूप दिवसापासून जे आपलं पेलिकन पार्क आहे ते असंच पडलेले आहे, दहा ते पंधरा वर्ष झालेले, तिथं फक्त येतात ते नारळ फोडतात ते आणि पुढं काही कामच होत नाही आहे. तर सगळ्या माझ्या इथल्या भाऊ बहीण माता भगिनी म्हणे की इथनं कोणीतरी आपला एक उमेदवार हक्काचा पाहिजे आणि जितू भाऊ तुम्ही एक प्रयत्न करा म्हणे. आणि ते एक म्हणताना प्रयत्न देते परमेश्वर, त्या हिशोबाने मी मग सगळ्यांना विचारून आपले साईसेवक मित्रमंडळ आहे की जे अठरा एकोणीस वर्षापासून आपण साई पालखी काढतोय, त्याच्यानंतर सगळे सामाजिक कार्य आपण इथून करतो. तर त्या हिशोबाने म्हटलं चला मग एक सुरुवात करून टाकू चांगल्या याला. आणि योगायोग असा झाला की शिंदे साहेबांचा आज दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये मग आमचे विनोद भाऊ कदम आहे जे पुण्याला असतात, ते नगरसेवक आहे, मग त्यांच्या अनुषंगाने मी पूर्णपणे हे सचिन भाऊ आहे, आमचे पूर्ण मित्र परिवार आहे, भाऊ सगळे भाऊ लोक आहे माझे, हे सगळ्यांनी मला म्हणे तुमच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही तुझ्यासाठी प्रयत्न करू म्हणे, तर तिकिटापासून आणि सगळ्याच गोष्टीपासून. तर अशा हिशोबाने मी शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहे. आणि
साधारणतः किती युवक आपल्याबरोबर प्रवेश करताय?
तरी साधारण आपल्याबरोबर तरीसुद्धा दोनशे तीनशे युवक आहे, महिला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांचा आपण प्रवेश घेणार आहोत.
कोणत्या प्रभागातून तुम्ही निवडणूक लढ?
आपण एकोणतीसमधून इच्छुक आहोत.
आणि त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत.
प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काहीतरी बदल घडला पाहिजे आणि तो बदल जितेंद्र जाधव हे नक्कीच घडवून आणतील असा विश्वास यावेळी मित्र परिवारानं व्यक्त केला.
भाऊ.
रोल. शिवसेना हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज आमचे मोठे बंधू जितूबाबा जाधव हे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करताय. प्रभाग क्रमांक एकोणतीसचा जर विचार केला तर बरेच नगरसेवक आले गेले आले गेले, परंतु हा विकास कुठेतरी खुंटल्याची खंत ही प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. प्रत्येक आपल्या हक्काचा माणूस जेव्हा नगरसेवक होईल नक्कीच या प्रभागाचा विकास होईल, यात तीळ मात्र शंका नाही.
भरपूर नगरसेवक आलेले, पण महिलांना कोणाला असं गरजू कामच मिळालेलं नाही आहे. आजपर्यंत कोणीच काही केलेलं नाही. पण आम्हाला असं वाटतं की शिंदे साहेबांनी आमच्या जितूबाबांना यांना प्रवेश आतमध्ये आलाच पाहिजे, हीच एवढी आमची मागणी तुम्हाला. जी आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. नाही.
शेकडो मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये स्थानिक परिसरामधनं भव्य बाईक रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी महिला भगिनींनी जितेंद्र जाधव यांचं औक्षण केलं आहे. त्यानंतर हॉटेल डेमोक्रसी इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जितेंद्र जाधव यांचे शिवसेना शिंदे गटामध्ये स्वागत केलं. याप्रसंगी व्यासपीठावरती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, सचिव राम रेपाळे, आमदार किशोर दराडे, उपनेते अजय बोरस्ते तसेच नरेंद्र दराडे, हेमंत गोडसे, विजय करंजकर, विलास शिंदे, प्रवीण तिदमे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या सभागृहामध्ये कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे आगे बढो अशा घोषणा दिल्या आहेत. यावेळी अश्विन बडगुजर तसेच विश्वनाथ इप्पर, तुषार पाटील, राहुल रूम, ऋषिकेश पानपाटील, भूषण निकुंभ, बंटी विस्पुते, रोहित रोकडे आदींसह असंख्य मित्रपरिवार उपस्थित होता. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.